ते सोलापूरला पण कळवा आणि, आणि महाराष्ट्रात चांद्यापर्यंत बांद्यापर्यंत कळवा. बावनकुळे साहेब, गेल्या महिन्यात हे सुरू केलं असतं तर काय वाईट झालं असतो? कशाला मला त्रास झाला? कारण नसताना नाही त्या गोष्टीचा गवगवा त्या ठिकाणी होतो. जाऊ द्या, हरकत नाही. शेवटी लोकशाही आहे, संविधान आहे आणि घटना आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला दिलाय त्या विचारांनीच आपल्याला पुढे जायचं. त्याच्यामुळे त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही मगाशी एकशे दहा कोटी रुपये मागितले. मुख्यमंत्री महोदय, नेहमी चांगल्या कामाच्या करता निधीच्या बाबतीत आम्ही कधी काटकसर करत नाही, त्यामध्ये स निश्चितपणे मदत होते. आत्ताच तुम्ही मागे नागपूर विभागामध्ये चांगल्या गाड्या घेतलेल्या होत्या आणि तुमचा तुम्ही इच्छा प्रदर्शित केली की मला पुणे विभाग, नाशिक विभाग, अमरावती, नागपूर आणि कोकण विभागात सगळीकडे पाहिजे. काही ना काही अडचणी येत होत्या. परवाच मुख्यमंत्र्यांनी त्या फाईलवर सही केली आणि आता गाड्यांची किंमत देखील आम्ही पूर्वी होती त्याच्यापेक्षा वाढवलेली आहे.